समजवणारा असंच एक नाटक सौभद्र, अण्णासाहेब किर्लोस्करांचं, आता जी ज्यांची आपण नांदी म्हटली त्यांच्याच काळची. सौभद्रमध्ये सुद्धा असंच आहे. अर्जुनाला सुभद्रा द्यायची की बलराम म्हणायचं दुर्योधनाला देऊया. म्हणजे एका बाजूला अर्जुन, एका बाजूला दुर्योधन आणि मध्ये सुभद्रा. परंतु ह्या त्रिकोण सोडवण्याचं काम नारदानं केलं. द्वारकेमध्ये जाऊन मदत केली आणि ह्या द्वारकेमध्ये आल्यानंतर हा सर्व साक्षी असा जो परमेश्वर विष्णूच्या रूपात अवतरलेला श्रीकृष्ण, त्याचं गीत गातायत आमचे तरुण उत्साही संजय परब, राधाधर मधु मिलिंद जय.
फेमस, फेमस. हा, दणदणाट होऊन दे.
राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय, रमारमण हरी गोविंद, रमारमण हरी गोविंद, राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय. कालिंदी तट पुलिंद लांछित, कालिंदी तट पुलिंद लांछित, कालिंदी तट, कालिंदी तट पुलिंद लांछित, सुरनुत पादारविंद जय जय, सुरनुत पादारविंद जय जय, रमारमण हरी गोविंद, रमारमण हरी गोविंद, राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय.
आवाज जरा हे झाला ना? आवाज जरा हे झाला.
मधुवरिंद मानद सत्य पांडवट गोविंद जय जय सत्य पांडवट गोविंद जय जय रमारमण हरी गोविंद रमारमण हरी गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय. गोपसदन गुरुवलिंद केलन गोपसदन गुरुवलिंद केलन गोपसदन.
मागे पण असाच झाला, तेव्हा सांगितलं की 2 दिवस
गोपसदन गुरुवलिंद बलवस्तुति ते नंद जय जय बलवस्तुति ते नंद जय जय रमारमण हरी गोविंद रमारमण हरी गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधु राधाधर मधु राधाधर मधुमिलिंद जय.
धन्यवाद.